नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
रमजान शेठ बांदार विद्यालयात राखी बनवणे कार्यशाळा. सीमारेषेवरील जवानांसाठी विद्यार्थी विद्यार्थिनींनी पाठवल्या राख्या, त्यांचा केला सन्मान. रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांदार विद्यालय शिरढोण येथे शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रक्षाबंधन सणानिमित्त राखी बनवण्याची कार्यशाळा इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना उत्स्फूर्त सहभागाने अत्यंत यशस्वीपणे साजरी करण्यात आली. या उपक्रमाचं खास वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थ्यांनी बनवलेल्या सुंदर राख्या. पश्चिम बंगाल, छत्तीसगड आणि मणिपूर येथील सीमारेषेवर तैनात असणाऱ्या जवानांसाठी राख्या पाठवण्यात आल्या. शिरढोणमधील जवानांच्या सहकार्याने या राख्या संबंधित ठिकाणी पोहोचवण्यात आल्या असून रक्षाबंधन सणाच्या दिवशी कुटुंबापासून दूर असलेल्या जवानांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारा हा उपक्रम ठरला. या कार्यशाळेचे आयोजन मुख्याध्यापक माननीय श्री खरात एस बी सर, पर्यवेक्षिका सौ देसाई एस डी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. कला शिक्षक श्री डी आर पाटील सर यांनी विद्यार्थ्यांना राखी बनवण्याचं प्रात्यक्षिक दाखवून मार्गदर्शन केलं. या उपक्रमात शाळा समिती, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, सल्लागार मंडळ, माजी विद्यार्थी संघ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी यांचं सहकार्य लाभलं. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, सर्जनशीलता आणि सामाजिक बांधिलकीची भावना वृद्धिंगत झाली. जवानांच्या चेहऱ्यावर उमटणारा आनंद शाळेतील विद्यार्थ्यांना आशीर्वाद रूपाने लाभेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.